Sambhajinagar मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा Tractor Morcha निघालेला आहे. Sambhajinagar मध्ये हा ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात हा Tractor Morcha आयोजित करण्यात आले. अनेक शेतकरी आपला ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालेला आहे आणि आता हे आंदोलन केलं जात आहे. क्या हुआ तेरा वादा असे फलक हातामध्ये घेऊन हे शेतकरी आंदोलन करतायत. तर Sambhajinagar मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सोबतच शेतकरी देखील आपला ट्रॅक्टर घेऊन घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात किंवा शेतकऱ्यांसंदर्भात सरकारनं जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं कधी पूर्ण करणार असा सवाल विचारत शेतकऱ्यांनी हा Tractor Morcha काढलेला आहे. सध्या छत्रपती Sambhajinagarमधली आपण हे दृश्य पाहतोय. अनेक ट्रॅक्टर या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
सरकारला आम्ही क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न केलेला आहे. निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचा वादा केलेला आहे, इन्शुरन्सचा वायदा केलेला आहे, अन्नदाता बनेल ऊर्जादाता म्हणजे वीज आणि सौर ऊर्जा देण्याचा वादा केलेला आहे, हमी भाव देण्याचा वादा केला आहे, शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये द्यायचा वादा केला आहे. पण यातले कोणतेही वायदे पूर्ण झालेले नाही. उलट याच्या विरोधात प्रतिक्रिया राज्याच्या मंत्र्यांनी दिलेल्या आहे, उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी दिला, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहे. याचाच अर्थ निवडणुकीला तुम्ही वादे केले होते हे तुम्ही विसरलात.
तर आपण दृश्य पाहत होतो, सरकारनं जी शेतकऱ्यांना आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं, ती वचनं सरकार विसरतंय आणि सरकारला याच आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आपण हा Tractor Morcha काढला असल्याचं Ambadas Danve यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या मोर्चामध्ये Sambhajinagarमधील अनेक शेतकरी सहभागी झालेले आहेत. सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले. तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि प्रश्न सरकारसमोर मांडण्यासाठी Sambhajinagarमध्ये हा महत्त्वाचा असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या Tractor मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं, कर्जमाफीचं देखील आश्वासन देण्यात आलेलं होतं. त्यामुळे त्या आश्वासनाचं काय झालं असा प्रश्न देखील शेतकरी या आपल्या मोर्चामधून विचारतायत. असे अनेक मागण्यांचे आणि आश्वासनांचे फलक घेऊन या मोर्चामध्ये हे शेतकरी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी सहभागी झालेले आहेत. अनेक ट्रॅक्टर्स या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक ट्रॅक्टरवर एक वेगवेगळं आश्वासन लिहिलेलं आहे, सरकारनं दिलेलं वचन लिहिलेलं आहे.
आणि या मोर्चामधून क्या हुआ तेरा वादा असे फलक हातात घेत शेतकरी सरकारला त्यांचे आश्वासन कधी पूर्ण करणार करणार असा सवाल विचारतात. तर शेतकऱ्यांकडून घोषणाबाजी देखील केली जाते. तर सध्या Sambhajinagar मध्ये हा Tractor Morcha सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालेला आहे. स्वतः Ambadas Danve हे देखील ट्रॅक्टर चालवत आहेत आणि ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. स्वतः ट्रॅक्टर चालवत Ambadas Danve विरोधी पक्षनेते हे सहभागी झालेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालेला आहे. कर्जमाफी असो किंवा इतर काही पीक विमा संदर्भातील योजना असो, ज्या संदर्भात शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सरकारनं आश्वासनं दिलेली होती, वचनं दिलेली होती, ती आश्वासनं अद्याप पूर्ण झाली नाहीयेत असा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं हा मोर्चा काढलेला आहे. सरकारपर्यंत शेतकऱ्यांचे हे प्रश्न पोहोचवण्यासाठी हा मोर्चा निघालेला आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, Sambhajinagarमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं हा Tractor Morcha काढलेला आहे. Ambadas Danve देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेत. काय मागण्या आहेत या सर्व शेतकऱ्यांच्या?
सरकारने निवडणुकांमध्ये अनेक आश्वासनं दिली होती, मात्र त्यांच्या कुठल्याही आश्वासनाची पूर्ती झालेली नाही आहे. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सरकारला क्या हुआ तेरा वादा अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहे आणि त्यासाठीच हे आंदोलन आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पीक कर्ज मिळवण्यात अडचणी येणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं, लाडक्या बहिणीला पैसे वाढवून मिळतील अशाही पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. यासह जवळपास एकवीस अशी आश्वासनं आहे जी सत्तेत येताना भाजप शिवसेनेनं दिली होती, ती पूर्ण केली नाही आणि त्याचाच निषेध करण्यासाठी शिवसेनेकडनं हा मोर्चा काढण्यात आला आहे. स्वतः Ambadas Danve या मोर्चाचं नेतृत्व करताय. ट्रॅक्टर रॅली इथे काढण्यात आली आहे. जवळपास शंभरवर ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी आहे. ही रॅली आता क्रांती चौकाकडनं निघाली आहे.
नक्कीच विशाल, तर ही रॅली आता सुरू झालेली आहे आणि रॅलीमधून शेतकरी जे प्रश्न मांडतायत ते सरकारपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि काही वेळापूर्वीच आमच्या प्रतिनिधींनी Ambadas Danve यांच्याशी संवाद साधलेला होता, त्यावेळेस Ambadas दानवेंनी काय म्हटले पाहूया.
Ambadas Danve यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे. काय सर आंदोलन कशासाठी, काय म्हणणं आहे, काय मागणं आहे?
शेतकऱ्यांना जे जे आश्वासनं निवडणुकीच्या काळात सरकारनं दिली होती ती सरकारने पाळलेली नाही. सरकारने जे वादे केले होते, जे वायदे केले होते, भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रात लिहिलेलं होतं, तर त्या पूर्ण करावे अशा प्रकारची मागणी आमची आहे. कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं, बहिणींना एकवीसशे रुपये भाव एकवीसशे रुपये अनुदान द्यायचं कबूल केलेलं, शेतमालाला हमीभाव द्यायचं कबूल केलं, त्याचप्रमाणे शेतकरी सन्मान योजनेत पंधरा हजार रुपये द्यायचं कबूल केलं, खत आणि बी बियाणाचे भाव नियंत्रित ठेवण्याचं कबूल केलेलं, कोणताच वायदा पूर्ण नाही. आणि म्हणून क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न आम्ही सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून विचारतोय.
खरं तर राज्यात पीक कर्जासाठी आंदोलन सुरू आहे, कर्ज माफीसाठी आंदोलन सुरू आहे, सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे. तुम्ही रस्त्यावर उतरताय, फारसी दखल घेतल्या जात नाही.
पूर्ण दुर्लक्ष आहे. आता जवळपास साठ हजार एकसष्ट हजार हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. खत मिळत नाही. माझ्याकडे खिशात पावत्या आहे, या पावत्या डुप्लिकेट बोगस पावत्या दिल्या जातात. या पावत्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फसवलं जातं. युरियाचा साठा करून ठेवलेला आहे. युरिया जो दिला जातो तो महाग दिला जातो, लिंकिंग केलं जातं. शेतकऱ्याला कोणी वालीच नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणताय त्यांनी प्रॉमिस केलं होतं, वचन दिलं होतं, वचनपूर्तीकडे काहीच वाटचाल नाही.
बिलकुल नाही, फक्त याच्यावर चालू आहे. आता बघा ते मेगा इंजिनिअरिंग आणि एल एन टीचं तीन हजार चारशे कोटींनी जास्त, इकडे नांदेड जालना समृद्धी मार्ग पस्तीस टक्के अभाव, असे ठिकठिकाणी हेच धंदे चालू आहे. तो शक्ती मार्ग लागत नाही, बळजबरी करायचा, त्याला पैसा वाढ आणि इथं शेतकऱ्यांना द्यायचं नाही.
त्यात त्यांचे त्यात त्यांचेच एक मंत्री भरत गोगावले असं म्हणाले की लाडक्या बहिणीमुळे सरकारवर खूप प्रेशर आलाय, आर्थिक नियोजन अनेक ठिकाणी कपात करावी लागते, कदाचित ही कपात त्यातलीच.
हे पण लाडक्या बहिणीमुळे काही झालेलं नाही. आता साधं आहे, लाडक्या बहिणीच्या याला शेहेचाळीस हजार कोटी रुपये, तीन हजार चारशे कोटीचं तुम्ही अभाव टेंडर देता, तीन हजार चारशे राज्याच्या तिजोरीतून जाणार नव्हते का? असे अनेक जर राज्याचा हिशोब केला, अनेक टेंडर असे दहा टक्क्यापासून प-, पस्तीस पस्तीस टक्क्यापर्यंत अभाव आहे. ते जरी मोजले तरी मला असं वाटतं शेतकऱ्याला कर्जमाफी देता येईल आणि लाडक्या बहिणीलाही व्यवस्थित दर महिन्याला वेळेवर अनुदान देता येईल.
फक्त नाटक सुरू आहे अखेरचं,
नाटकं चालू आहे, खाऊगिरी चालू आहे, खाबोगिरी चालू आहे राज्यामध्ये, बिलकुल चालू राहतील.
हे आंदोलन अशीच सुरू राहते.
आठ दिवसांनी आंदोलन आहे. आज बहात्तर तालुक्यात असे मोर्चे.
विरोधी पक्षनेते Ambadas Danve आहेत आणि त्यांनी Tractor Morcha काढलेला आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ही आंदोलन असंच सुरू राहील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्यासाठी आज Sambhajinagarमध्ये हा मोर्चा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक स्वामी, विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.